नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनल नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती वडवणी, आवक आलेली एकशे तेहतीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौऱ्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे सत्याऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली चार हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती भद्रावती, आवक आलेली चारशे सोळा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार आठशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती समुद्रपूर, आवक आलेली एक हजार आठशे ब्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच आर मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार पाचशे अडुसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे ऐंशी रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे धामणगाव रेल्वे, जात आहे एल आर ए मध्यम स्टेपल, आवक आलेली आठशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे एकवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे बावीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार शंभर रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे तीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार दोनशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार एकशे सत्तर रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार सातशे रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.